नमस्कार मंडळी, कलाविश्वात दररोज असंख्य कलाकारांची रेलचेल असल्याचं पाहायला मिळतं. अनेक नवनवीन कलाकार या क्षेत्रात नशीब आजमावत आहेत. मात्र काही कलाकार असे आहेत जे वर्षानुवर्षे प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहेत. त्यातलंच एक नाव म्हणजे मृणाल कुलकर्णी. अवंतिका, सोनपरी अशा कितीतरी मालिकांच्या माध्यमातून त्यांनी प्रेक्षकांच्या मनात हक्काचं स्थान निर्माण केलं आहे. काही महिन्यांपूर्वीच मृणालने सासूबाईच्या नव्या भूमिकेत एंट्री केली आहे. त्यामुळे मृणाल सध्या तिच्या कुटुंबामुळे चर्चेत येत आहे. दहा जून एकोणीसशे नव्वद रोजी वयाच्या अवघ्या एकोणिसाव्या वर्षी मृणाल कुलकर्णी यांचं लग्न झालं होतं. तर त्यांच्या पतीचे नाव रुचिर कुलकर्णी असं आहे. ते व्यवसायाने वकील आहेत. बारावीत शिकत असतानाच मृणाल कुलकर्णी यांनी स्वामी या मालिकेत पहिल्यांदा काम केलं होतं. त्यानंतर त्यांनी अनेक गाजलेल्या मालिकेत काम केले. मृणाल कुलकर्णी यांना विराजस नावाचा एक मुलगा आहे. तो विवाहित असून त्याची पत्नी शिवानी रांगोळे आहे. शिवानी ही सुद्धा प्रसिद्ध अभिनेत्री आहे. सध्या ती तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत मुख्य नायिकेचे काम करत आहे. तर मंडळी, मृणाल कुलकर्णी यांची संपूर्ण माहिती आणि संपूर्ण फॅमिली कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.